बरं, शासनाने काढलेल्या जी आर संदर्भात याचिका दाखल करण्यात आली जिल्ह्यातील दोघांनी, काय सर?
कसली?
मराठा.
असं आहे, तो विषय पूर्णपणानं शासनाचा आहे. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री वारंवार त्यांचा खुलासा करतायत आणि मुख्यमंत्री जी बाजू घेतील ती बाजू आम्ही मान्य केलेली आहे. त्याच्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वेगळं स्टेटमेंट द्यायचं, त्याच्यामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय ते स्टेटमेंट द्यायचं. आता तर आजकाल काय झालं की टी व्हीच्या समोर आपला नंबर लागतो की नाही याच्यासाठी स्टेटमेंटची स्पर्धा सुरू झाली. ते होण्यापेक्षा सामंजस्यपणाने या सगळ्या गोष्टीवर मार्ग निघाला पाहिजे. सगळे समाज आपण अनेक पिढ्यापासून एकत्र राहतो, तीच परंपरा भविष्यात इथे कायम राहिली पाहिजे अशी भूमिका आहे.
काय बंजारा समाजाचे मोर्चे निघत आहे.
बंजारा समाजाच्या संदर्भाने त्यांनी एक हैदराबाद गॅजेट लागू करायचं जेव्हा सरकारने ठरवलं तेव्हा बंजारा समाजाचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टीमध्ये होता आणि त्याच्यामुळे एस टी प्रवर्गामध्ये आमचा समावेश झाला पाहिजे, ही पण त्यांची मास्त रास्त मागणी आहे. आणि या संदर्भात सुद्धा मी जिल्हाधिकाऱ्यांना माझं पत्र दिलेलं आहे.